महसूल बुडवलंच नाही पाहिजे.
अहो किती महसूल बुडून राहिला तुम्ही विचार करा ना. हे जी महागाई वाढत आहे ना, या यांच्या फ्रॉडपणामुळे, यांच्या फ्रॉडपणामुळे आता कितीतरी करोड करोड आणि अरबो रुपयाचा महसूल गोळा झाला असता जो यांच्यामुळे नाही झाला.
जीएसटी पासून सगळ्या गोष्टी
आणि लोकांना अवेअरनेस नाही, लोकांना माहित नाही. बरं मी तुम्हाला सांगतो, मी जर हा विषय लोकांपर्यंत नेला ना, ह्या विषय जनआंदोलनामध्ये परिवर्तन झाला ना, बेंचोत सर्वांचे लागून जातील. मी तुम्हाला सांगतो, लोकांना माहित नाहीये. ते आपली रजिस्ट्री घेऊन ते कधी ते एनएमआरडी तीन हजार काढते, कधी पाच हजार काढते रेग्युलराईज करण्यासाठी, पहिले प्रायमरी एवढं टोकन भरा म्हणून. हा, ते लोक भरून झाले, पण लोकांना माहितच नाही की खरा आरोपी कोण आहे, कोणता विभाग आहे खरा आरोपी. ते तुमचं डिपार्टमेंट आहे. इथून सर्व झाला आहे हे. आणि हे बाहेर काढलं ना सर, तर अराजकता येईल. सोडणार नाही लोक तुम्हा लोकांना की आमची काहीच चुकी नाही आहे, चुकी यांची. आणि लेआउट धारक तुम्ही जर सब रजिस्ट्रारनी जर मनाई केली की हा डॉक्युमेंट्स नियमात बसत नाही, याचं व्हायलाच नाही पाहिजे, तर झक मारून लेआउट धारकांना ते सँक्शन करावंच लागेल आणि खरा माल लोकांना भेटेल, बरोबर ना?
व्हायला नाही पाहिजे. तो करावंच लागेल. बरोबर.
म्हणजे काय झालं, लोकही खुश, ते शासनाला महसूल पण आला आणि तुमच्या सब रजिस्ट्रारला काही प्रॉब्लेम नाही, तुमच्या डोक्याला हेडेक नाहीये.
काहीच नाही.
हे ही एवढ्या सोप्या भाषेत एवढ्या सोप्या भाषेत मी सांगून राहिलो का, कारण मी समजलो, बरोबर ना?
हे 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 व्हायला पाहिजे. हे व्हायला पाहिजे.
जर तुम्ही स्ट्रिक्टनेस आणला आणि त्यांच्या रजिस्टर्स नाही लागला तर आता रजिस्टर्स नाही होत म्हणून ते लेआउट लेआउट पाडणारे लोक कच्चा माल विकणारच नाही. आणि सामान्य लोकांना कच्चा माल घेतला त्याला काय वाटतं की माझी रजिस्ट्री लागली, त्याला नियम कानून काय ते काहीच नाही माहित, त्याला वाटतं माझी रजिस्ट्री झाला. खरी खरा त्रास ना तो त्याच्यानंतर त्यांना चालू होते. आणि जेव्हा तो ती रजिस्ट्री घेऊन जाते ना, बँकाही त्यांना उभं नाही करत आपल्याकडे.
नाही देणार
अरे आपल्या मेहनतीचा घामाचा पैसा करून लोक जमिनी विकत घेतात, त्याच्यानंतर त्याला माहित पडते की हे माझी काहीच किमतीची नाही आहे जमीन, हे हा प्लॉट माझ्या काहीच किमतीच्या ना, मला बँकही लोन द्यायला तयार नाहीये. आणि एवढे काही गर्भश्रीमंत नाही या सब रजिस्ट्रारच्या सारखे भ्रष्टाचार घेऊन हे जे लोक लाच घेऊन श्रीमंत बनतात, सात सात पिढ्या खाऊ शकतात, एवढा पैसा यांच्याकडे आहे. एवढं कोणीच नाही. आम्ही आमच्या मेहनतीच्या पैशांनी प्लॉट घेऊ शकतो, त्याच्यानंतर सुद्धा आम्ही काहीच नाही करू शकत. उभं घर उभं करायचं तर आम्हाला लोन घ्यावं लागते आणि लोन बँका देत नाही. आणि दिलं एखादं तयार झालं तर अठरा अठरा पर्सेंट वीस वीस पर्सेंट लोन देतात.
सावकारी व्याज झालं ते.
मग बरोबर आहे ना? मग हे कोणामुळे होत आहे? हे नालायक लोकांमुळे.
नाही पण करू त्यांच्यावर कारवाई.
नाही सर, करूचा विषय नाही. मी तुम्हाला स्ट्रिक्टली सांगतो, एक गोष्ट समजून देतो, तुम्ही मला हलक्यात नको घ्या.
नाही हो, <laughs> बरं आहे आता हलक्यात घ्यायचं.
नाही नाही, तुम्ही जर हलक्यात घेणार तर आजचं माझं जे तुमच्यासोबत चर्चा चालू आहे ना, ही खूप प्रेमाची चर्चा आणि शांततेची चर्चा चालू आहे. मला काही फरक नाही, माझ्या अंगावर भरपूर केसेस आहे, एवढ्या केसेस आहे आणि तेही जनहितासाठी घेतलेल्या केसेस आहे. मी काही क्रिमिनल नाही आहे.
हे हे प्रकरण तुम्हाला तुमच्या अपेक्षेच्या बाहेर जाऊन उभं करील. तुमच्या प्रत्येक सब रजिस्ट्रारच्या ऑफिसमध्ये, तुमच्या ऑफिसच्या बाहेर अशा पद्धतीचं आंदोलन की तुम्ही इतिहासात असं आंदोलन नसून बघितलं. आणि रस्ते माझ्यासाठी खूप खुले आहेत. डाटा तर माझ्याकडे एवढा आहे. किती वेळ लागला एनएमआरडीए किंवा त्या सक्षम प्राधिकरणाकडे मला एक लेटर द्यावं लागलं. किती तुमच्याकडे आले दस्त, तीन हजार भरून, पाच हजार भरून जे तुम्ही भरले त्याची मला लिस्ट द्या म्हटलं. मला पूर्ण लिस्ट आली. लिस्ट आल्याच्या नंतर मला ते दस माहीत पडले. दस माहीत पडल्यावर मी चेक केले, नियमबाह्य. कोणी केले? सब रजिस्ट्रारने. आणि तुम्ही जर मला डाटा मागत असाल तर याच्यापेक्षा मोठी शोकांतिकाच नाहीये.
नाही नाही, डाटा नाही मागत आम्ही तुम्हाला.
मागायचं.